हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण झटपट तयार होणारे आणि कमीत कमी तूप वापरून केलेले असे mausoot rava ladu करणार आहोत. तर बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच जणांना पाक वगैरे जमत नाही, तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमचे देखील या दिवाळीला परफेक्ट असे रवा लाडू तयार होतील. तर सगळ्यात अगोदर आपण मेजरमेंट पाहून घेऊया. इथे माझ्याजवळ कप आहे, त्यामुळे मी कपनेच मेजरमेंट करणार आहे. तुमच्याजवळ एखादी वाटी वगैरे असेल ना तर त्या वाटीनेही सेट करून घेऊ शकता. आता मी या कपने बारीक असा रवा घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने असा बारीक रवा असतो, तो रवा आपल्याला घ्यायचा आहे. हा झिरो नंबरचा रवा आहे. तर हा रवा आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला दोन कप इतका रवा लागणार आहे. दोन कपचं मेजरमेंट मी इथे सांगणार आहे. इथे मी या भांड्यामध्ये सगळा हा दोन कप रवा काढून घेतलाय. आता सेम कपने आपल्याला साखर लागणार आहे, तर एक कप इतकी मी साखर घेणार आहे. तर इथे पिठी साखर घेतली तरी काही हरकत नाहीये. मी साखर घेतलेली आहे, त्यामुळे ही मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तर दोन कप रव्यासाठी एक कप इतकी साखर पुरेशी आहे. तरी देखील तुम्हाला काही कमी जास्त गोड वगैरे करायची असेल ना तर करून घेऊ शकता. आता माझ्याजवळ वेलची पावडर संपलेली होती, त्यामुळे मी साखर वाटत असतानाच वेलचीचे दाणे देखील यामध्ये घालून घेतले आणि छान अशी बारीक इथे पावडर करून घेतली. आता इथे आपली पिठी साखरही तयार झाली. आता ही देखील आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया, कारण आपल्याला कप जो आहे ना तो लागणार आहे, कारण आपल्याला मेजरमेंटसाठी कपचाच वापर करायचा आहे. तर सेम कपने अर्धा कप इथे मी तूप घेतलेलं आहे. तर तूप असं मी मेल्ट करून घेतलंय. तर मेल्ट करून हे थंड झालेलं तूप आहे, कारण प्लास्टिकचा कप आहे त्यामुळे मी थंड करून घेतलाय. आता लगेच आपण तयारीला लागूयात. म्हणजे गॅसवर मी कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये इथे आपल्याला दोन ते तीन चमचे अगोदर तूप गरम करून घ्यायचे. आता इथे कढई वापरत असताना ना अशी जाडबुडाचीच कढई वापरायची, नॉनस्टिक शक्यतो वापरू नका, कारण का ते मी तुम्हाला नंतर सांगतेय. तर इथे आपण जो रवा घेतलेला आहे तो पूर्ण दोन कप रवा आपण या तुपामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅस, एकदम मीडियम गॅस करूनच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे गॅस अजिबात मोठा करायचा नाहीये. अधूनमधून तूप तुम्हाला वाटत असेल ना तर घालून घ्यायचंय, कारण आपल्याला ते सगळं तूप लागणार आहे, त्यामुळे जसं गरज पडेल ना तसं थोडं थोडं तूप यामध्ये घालत जायचे आणि तसं तसं भाजत जायचे. तर इथे मी कपचं मेजरमेंट घेतलेलं आहे, कारण मी कमी प्रमाणात करत आहे, कारण रेग्युलरच आमच्या घरात अधूनमधून काही ना काही होतच असतं, त्यामुळे मी कमी प्रमाणात करते.
तुम्ही जर जास्त प्रमाणात करत असाल ना तर जे मी मेजरमेंट सांगितलेलं आहे ना ते तुम्ही दुप्पट असं वाढवून घ्यायचे, किंवा तुम्हाला ते जर समजत नसेल ना तर अर्धा किलोचं मेजरमेंट हे बेस्ट ऑप्शन ठरेल. कारण अर्धा किलो जर रवा घेतला ना तर त्याच्या निम्म आपल्याला साखर घ्यायची आहे आणि साखरेच्या निम्म आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर हे मेजरमेंट परफेक्ट जमेल. त्यामुळे तुम्ही जर अर्धा किलोमध्ये करत असाल तर तिथे तुमचा अजिबात गोंधळ उडणार नाही. तर थोडं थोडं करून इथे मी सगळं तूप या रव्यामध्ये घालून घेतलंय आणि छान असा रवा भाजून घेतलाय. जास्त डार्क रंगावर भाजायचं नाहीये, थोडासा हलकासा कलर चेंज होईपर्यंतच आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर थोडंसं दोन चमचे इतकं तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे, तर ते आपल्याला नंतर लागणार आहे. गॅस बंद केलेला आहे मी आणि आता आपण जी पिठी साखर तयार केली होती ती साखर यामध्ये घालून घ्यायची. लक्षात ठेवायचं, गॅस बंद करूनच यामध्ये पिठी साखर घालायची. छान एकजीव करून घ्यायचंय आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हे मिक्स केल्याच्या नंतर असं प्रेस करून ठेवून द्यायचंय. याने काय होईल, आपलं सगळं मिश्रण जे आहे ना ते गरम आहे आणि गरम असल्यामुळे साखर जी आहे ना ती एकजीव होण्यासाठी मदत होते. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला हलकंसं प्रेस करायचंय आणि याला झाकण लावून साधारण अर्धा एक तासासाठी ठेवून द्यायचे. या कढईमध्येच हे मिश्रण छान असं एकजीव होतं, म्हणजे बराच वेळ ते उबदार राहतं. त्यामुळे इथे आपल्याला स्टीलचीच कढई वापरायची. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे नॉनस्टिक पॅनचा वापर करायचा नाहीये. तर हे जे मिश्रण आहे ते मी बरोबर एक तास असंच ठेवून दिलेलं आहे. पूर्णपणे हे मिश्रण थंड झालेलं आहे, इथे पाहू शकता. आता हातानेच याला मी छान असं एकजीव करून घेतेय, अजिबात तळाला वगैरे चिटकलेलं नाहीये. तर इथे तुम्हाला कोरडं असं वाटत असेल तर यावेळेसही आपण लाडू बांधून घेऊ शकतो. थोडंसं हलकंसं गरम केलेलं तूप यामध्ये घालून हे लाडू तुम्ही असेही बांधले तरी काही हरकत नाहीये. म्हणून मगाशी मी थोडंसं तूप शिल्लक ठेवलेलं होतं, पण हे लाडू जे आहेत ना ते असे कचकच वाटत आहेत. त्यामुळे मी काय केलं, हे सगळं शिल्लक राहिलेलं तूप यामध्ये घालून घेतलं आणि छान एकजीव करून घेतलं. आता हे जे तूप आहे ना ते मी गरम वगैरे केलेलं नाहीये, मगाशी काढलेलं ते रूम टेम्परेचरला थंड झालेलं आहे, तसंच ते तूप यामध्ये मी घातलं. आता तुम्हाला हे असे लाडू बांधायचे असतील ना तर काय करायचं, तुम्ही ते गरम करून घ्यायचं तूप आणि ते यामध्ये घालायचं, म्हणजे छान असा लाडू बांधला जातो. पण अजून आपला इथे परफेक्ट असा लाडू बनत नाहीये. तर इथे पाहू शकता अजून मिश्रण जे आहे ना ते आपल्याला कोरडंच वाटत आहे. तर आता तर यावेळेस अजिबात आपण घाबरून जायचं कारण नाहीये. तर आता हे जे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे ना तर हे काय करायचंय, आपण छान एकजीव करून घ्यायचंय आणि हे आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचंय. तर मिक्सर जार मी तोच घेतलेला आहे ज्यामध्ये साखर वाटून घेतलेली आहे आणि थोडं थोडं मिश्रण या मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचंय आपल्याला, अजिबात जास्त घालायचं नाहीये, थोडं थोडंच घालून घ्यायचंय आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये दोन तीन सेकंदच असं फिरवून घ्यायचं आहे. तर फिरवल्याच्या नंतर इथे पाहू शकता अगदी मऊसूत आपलं इथे ज्या पद्धतीने पीठ असतं ना अगदी त्या पद्धतीने तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं मिश्रण आहे ना ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर काढल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूद झालेलं आहे. तर अगदी परफेक्ट बनतात या पद्धतीने लाडू केले तर. इथे मी तुम्हाला एक लाडू वळून दाखवतीये. अगदी झटपट वळला जातो हा लाडू, जास्त मेहनत लागत नाही. आणि इथे आपण कमी तूप वापरलेलं आहे तरी देखील खूप छान याला मॉइश्चर आलेला आहे आणि बाइंडिंगही खूप मस्त आलेलं आहे. तर याच पद्धतीने सगळं मिश्रण जे आहे ना ते मी वाटून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता वाटून झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा त्याला छान असं मिक्स करून घ्यायचे आणि याचे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. आवडत असेल ना तर ड्रायनट्स वगैरे तुम्ही लावून घेऊ शकता. अगदी झटपट इथे वळला जातो, मस्त गोल गरगरीत असा रवा लाडू तयार आहे. याच पद्धतीने आपण सगळे लाडू करून घेऊया. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल आपण कमीत कमी तूप वापरलेलं आहे आणि अजिबात साखरेचा पाक केलेला नाहीये, तरी देखील आपले लाडू इतके सुंदर आणि मऊसूत तयार झालेले आहेत. याच पद्धतीने आपण सगळे लाडू इथे करून घेतलेले आहेत. तर आपण इथे पाक केलेला नाहीये, त्यामुळे आपण काय केलं, इथे मिक्सर जारचा वापर करून हे मिश्रण बारीक असं वाटून घेतलं, त्यामुळे याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे आणि जो कचकच लागत होता ना तो कचकच लागत नाहीये, असा तोंडात टाकताच विरघळेल असा मऊसूद झालेला आहे. त्यामुळे आपण काय केलं, हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. तर इथे सगळे लाडू आपले छान असे वळून झालेले आहेत. तर इथे तुम्हाला देखील असं वाटत असेल ना की परफेक्ट असा पाक आपल्याला जमत नाहीये, तेव्हा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे हा. मिक्सरमध्ये फिरवून तुम्ही देखील असे परफेक्ट असे लाडू करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.